आगामी सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती आपण वेगवेगळ्या पक्षांच्या युतीच्या चर्चा ऐकतोय आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता Ramdas Athawale यांनी वंचितच्या Prakash Ambedkar यांना युतीसाठी साद घातलेली दिसतेय आणि Ramdas Athawale यांनी अशा पद्धतीचं एक Tweetच केलेलं आहे. Prakash Ambedkar आणि माझ्या भेटीगाठी वाढल्या पाहिजेत असंही Ramdas Athawale यांनी म्हटलंय. Vanchit bahujan aghadi सोबतच्या युतीसाठी Ramdas Athawale सकारात्मक आहेत आणि याआधी सुद्धा त्यांनी Prakash आंबेडकरांना युतीसाठी साथ घातली होती. त्यावेळेला वंचितकडून सकारात्मक प्रतिसाद काही आलेला नव्हता आणि त्यामुळे यावेळेला वंचित नेमकी काय भूमिका घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
मला वाटतं की जशा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंच्या भेटीगाठी होत आहे तशा माझ्या आणि Prakash आंबेडकरांच्या व्हाव्यात अशी माझी इच्छा आहे. त्यामुळे आता ते दोघे एकत्र आलेले आहेत, पण ठीक आहे, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. काही ठिकाणी ते एकत्रितपणे स्थानिक स्वराज्य संस्था लढणार आहे, पण त्याचा फारसा परिणाम आमच्या Mahayuti वर होणार नाही. आमच्या Mahayuti ने ठरवलेलं आहे की ज्या ज्या ठिकाणी Mahayuti होईल, म्हणजे सगळ्या जागांच्या ह्याच्यामध्ये, त्या ठिकाणी आम्ही सगळेजण एकत्र राहणार आहोत. पण ज्या ठिकाणी काही ठिकाणी युती झाली नाही तर आम्ही आपल्या आपल्या बळावर त्या ठिकाणी लढणार आहोत.
या बातमीनंतर बुलेटिनमध्ये अगदी छोटासा ब्रेक घेऊन लगेच परत येतो.